राम लंकेहुनी आले, राज्य करूया लागले, पुढे कैसे नवल झाले ऐक सुंदरी. रामाची सत्य सीता नेली होती रावणानी, आणून ठेवली मागे मंदिरी. परीट मारे परटीनीला, घरात येऊ देना तिला, तू का कलंक लावती मला, मी काय राम नाही तैसा ऐक सुंदरी. मी काय राम नाही तैसा ऐक सुंदरी. परिटाचे बोलणे रामाने ऐकिले, लक्ष्मण बोलवले त्याच घटकेला. अरे लक्ष्मण बंधू निरूप माहेराच करा, सीता नेऊनी सोडवा अरण्य ठाई. लक्ष्मण तेथून निघाला, सीताबाईच्या महाली गेला, चला वहिनी तुम्हा नेतो माहेराला. निरूप जरुरीचा आला, तुमच्या पित्याने लिहिला, जाणं पडत जरूर, संगे लक्ष्मण देर, राम घ्यावे बरोबर भगयवान. राम घ्यावे बरोबर भगयवान. लक्ष्मण तिथून निघाला, राज कचेरीला गेला, रामाला मुजरा केला, बंधू घरा लोक चला उशीर झाला. राम तिथून निघाले, सीताबाईच्या महाली गेले, उठ सीता लवकरी जावा माहेरी. माहेरी जायचं नव्हतं मन, एवढं कामून चित्त जोड, अंतरले तुमचे चरण करावं काही, अंतरले तुमचे चरण करावं काही. सीता तटकन उठली, कवळी नागिन तोडली, लवंग सुपारी जोडिली, पाच पानाचा इडा केला, रामाच्या मुखी दिला त्याच घटकेला. सीता तटकन उठली, नेसली जरीचा चातुरा, निघली मंदिरा बाहेर, नगरी लागती बेसूर, पायी हुरहुर. झाड निशान हालती, ताशा नौबंद वाजती, चला माझे सीतामाई उशीर होती. समजिली सीता नार, बसविली रथावर, रथ यशीत दाटला, राम सभेचा उठला, डाव्या करंगळी लोटला वेशी बाहेरी. नगरीच्या नगर नारी आल्या वेशीच्या बाहेरी, सीताबाई चालल्या माहेरी. सीताबाई चालल्या माहेरी बोले सत्वरी. नगरीच्या नगर नारी आया बायाला भेटली, नाही भरंत मिटली ऐका हो माई. नगरीच्या नगर नारी तुम्हा देते साखर खवा, मागे परतुनी जावा दुखेल्या मनी. सासू कैकईच्या मनी सीता द्यावे मोकलून अरण्य ठाई. सासू कौसल्या रडती, अंग धरणीला टाकती, तिच्या अंगावर पडती, केस कुरुळे तोडती, आसू वरचे वर येती त्याच घटकेला. आसू वरचे वर येती त्याच घटकेला. रथाखाली उतरली, तुम्हा देते साखर पेढा, राम झाले ते भुकेले भोजन वाढा.
याने रथ हाकलिला. अरे लक्ष्मण द्यारा सांग मनातल काही, वाट माहेराची नाही रडे ढैढाई. अरे लक्ष्मण द्यारा सांगा मनीच कपट, नाही माहेराची वाट झाडे दिसती अवचाट. लक्ष्मण द्यारा सांगा मनाची भावना, नाही माहेराची वाट रथ चालला लपना रडे ढैढाई. आड्या झाल्या लक्ष गाई कधी येतान सीतामाई, कशाच येन जाण रामान मोकलून अरण्य ठाई. याने कलईला रथ हरणा पाडस पाडस डाईया हात, रथाखाली उतरली सूर्यातळी केला माथा. वद वद लक्ष्मणा सगळी माया सोड आता. रथाखाली उतरली सूर्यातळी केली मान. वद वद लक्ष्मण सासू कैकईची आन जाशील परतून. पानतोडाव रुईचं पानतोडाव पळसाचं, याची करा शंभू झारी उदक आणावं गंगेचं. लक्ष्मण तिथून निघाला गेला हम्मन वाड्याला, सुताराला बोलता झाला सीताबाईची आज्ञा मला. सुतार होता कारागीर तोडून चंदन बेल, हात दिले करून वरच्या वर. मारुती गुपित करी गायन तिच्या भोवती. सीताबाईची झोप झाली नजर करी दूर दूर, कुणीकड गेले बाई लक्ष्मण देर. किडामुंगी झाली हैराण तिच्या घोरान. जाई जुई वेल तुरा जायाला नव्हती जागा, हरी कीर्तनी तिथं मठाची शोभा. जाई जुई वेल तुरा जायाला नव्हती वाट, आडवा येतो बाई ऋषीचा मठ. वाळून कोळ झाला सीताबाईने पाय दिला, पाला अंजिराला आला तुळशी हिरव्यागार झाल्या चौया फेर. तातू ऋषी बोलता झाला बाई तू कोणाची कोण, जनक राजाची दम्मावती हरिश्चंद्र राजाची तारामती. कमळ पाण्यावर पोवती तैसी झाली माझी गती रडू नको बाई. रामाचा सुटला घोडा मठाला पडला वेडा रडू नको बाई.